गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज आम्ही म्हणजे मी मंथन रियासाठी गाजरचा हलवा बनवत आहे. तर तुम्ही बघते मी एक किलो गाजर घेतले आणि आता हे खिसते. रिया मंथन आता शाळेमध्ये गेलेले आहेत. तर आता हे गाजरचा हलवा आधी बनवून घेते. रिया आता शाळेतून आलेली आहे. कसा होता शाळेचा दिवस?
March pass, March pass.
अर्धा तास झालेला आहे, एवढे तरीसुद्धा अजून बाकी आहेत. अजून एवढे गाजर खिसायचे बाकी आहेत. मंथन, शाळेतून आलास?
हां.
कसं गेला पेपर?
इझी. आणि एट रेमेडी आले तर तीन मार्कशीटचे मला मार्क भेटले.
इझी होता पेपर. हां, किती किती मिळाले मार्क?
एस एसला बी वन, मराठीला A A three, sorry A two A two आणि मॅथ्सला डी.
आणि
हां हां हे त्याला.
फेल मग. तूप टाकून आता मी गाजरचा हलवा इथे भाजून घेते आणि इथे दूध गरम करून ठेवलेलं आहे. एक किलो गाजर, हे पण एक लिटरच दूध आहे, पण थोडंसं आता मी चहासाठी यूज केलं आहे, पण इतकं जास्त नाही टाकणार, एक लिटर, अर्धा लिटरपर्यंतच टाकणार आहे. आता ह्याला मी म्हैशीचं तुपामध्ये चांगलं आता भाजून घेतलेलं आहे. आणि आता हे जे वेलची आहेत या वेलची जरा सोलते आणि या गाजरच्या हलव्यामध्ये लास्टला टाकणार. वेलचीसुद्धा मी टाकलेली आहे इथे, बघू शकता छोटे छोटे दाणे. आणि जे साल होते जे ते हे काय आतमध्ये खालीच आहे, तुम्हाला वाटत असेल की मी पूर्ण अख्खे टाकले, हे त्याची साल पण त्याच्यात टाकले कारण की थोडासा चांगला असा त्याचा स्वाद वेगळा येतो. आणि आता हे दूध आहे, हे आपण आता ह्याच्यामध्ये टाकूया. हे गरम करून मी थंड केलं आहे दूध आणि आता या हलव्यामध्ये आपण टाकूया. आणि हे दहा दहा मिनिटाला आपण हे जे हलवा आहे तो पाच मिनटं दहा मिनिटामध्ये आपण हलवून घ्यायचा आहे.
थोडी गॅसची फ्लेम जरा मी फास्ट करते. दहा दहा मिनटाला हे असे थोडंसं हलवत राहायचं, म्हणजे खालून करपणार नाही. आणि थंडीच्या दिवसामध्ये इतके गाजर येतात छान छान, तर थंडीच्या दिवसात जास्तीत जास्त गाजर हलवा प्रत्येकाने आपल्या घरी बनवला पाहिजे. परत फेब्रुवारी महिन्याच्या नंतर गाजर थोडेसे कमी मार्केटमध्ये येतात. पाच मिनिटानंतर मी परत एकदा हलवून घेतलेला आहे गाजरचा हलवा. आता हे दूध आटेपर्यंत असंच आपल्याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं तरी, त्याच्याहून थोडंसं जास्तसुद्धा लागू शकतो जरा हलवा बनवण्यासाठी. पण हे दूध पूर्ण हे करायचे. लास्टला तुमच्याकडे जर पेढा खवा काही असेल तेही टाकू शकता. त्याच्यासाठी मी आता याच्यामध्ये मावा पेढा टाकणार आहे, त्याच्यामुळे मी साखर थोडी कमी टाकली आहे. लास्टला मी आता माझ्याकडे सध्या नाही आहे, पण माझे हजबंड रात्री आल्याच्या नंतर परत थोडंसं गरम करेन आणि त्याच्यामध्ये मी खवा टाकेन, तर गाजरच्या हलव्याला थोडी चांगली टेस्ट येते. वीस मिनटं झालेली आहेत, तर तुम्ही बघू शकता दूध भरपूर आटलेलं आहे. असंच अजून दहा मिनटं ठेवून दूध मी आटवणार आहे. आर्या बोल, काय झालं क्लासमध्ये, आज काय शिकवलं?
केमिस्ट्री.
केमिस्ट्री केलास की टाइमपास
ना.
केला अभ्यास? आणि मंथन, स्कूलमध्ये काय आज झालं?
एक्झाम.
आणि ते रेबिडीचे मार्क्स आलेले त्याचं काय?
ते मी दुसऱ्या व्हिडिओवर लिहिलेले आणि ते पण बघा, पण आधी हे व्हिडिओ बघा, मग ते त्याच्यात मी माझे मार्क्स बघितलेले.
किती मिळालेत?
आणि ते तेच व्हिडिओजमध्येच सांगणार, तरी पण सांगतो मी. एस एसला बी वन म्हणजे पास, मराठीला ए थ्री म्हणजे पास आणि मॅथ्सला डी म्हणजे फेल.
मॅथ्समध्ये फेल. काय बोलून फायदा नाही आहे मंथनला.
सायन्समध्ये पास, हिंदीमध्ये पास आणि संस्कृत.
आणि रिया, आता तुझी second term third term exam आहे, त्याच्यामध्ये काय आता अभ्यासाचं? ओके, सगळं ओकेच असतं. आणि गाजरचा हलवा झालेला आहे, पण पप्पा मावा घेऊन येणार आहे म्हणून मी थोडंसं ठेवलं आहे खायला, रात्री जेवताना देणार. ह्याच्यामधले दोन पेढे आता आपण घेऊ आणि जरा या गाजर हलव्यामध्ये टाकू, तर थोडंसं टेस्ट पण गाजर हलव्याची चांगली येईल. तुमच्याकडे जर मावा खवा असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. तर मी हे पेढा टाकते, दोन ते तीन पेढे टाकते. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे. आणि अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा रेडी झालेला आहे. तर आता आपण मंथन रियाला सर्व करूया. रात्रीचं फिशचं जेवण आहे, चपाती, फिश करी, पापलेट, भात.